shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पितृपक्षातील पंधरा दिवस हिंदू धर्मात खूप महत्त्वाचे मानले जातात. या काळात आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवर येतात असे मानले जाते. पितृपक्षात पितर आणि पूर्वजांच्या आत्म्याच्या शांती व तृप्तीसाठी श्राद्ध, पिंडदान व तर्पण असे धार्मिक विधी केले जातात. आणि या पितृपक्षात अतिशय सुवर्ण योग जुळून आलेला आहे. या पितृपक्षात गुरुपुष्यामृत योग हा तयार होत आहे. ज्योतिषशास्त्रात सर्व सत्तावीस नक्षत्रापैकी पुष्य नक्षत्र हे उत्कृष्ट मानले जाते, कारण ते सर्व वाईट आणि संकटाचा नाश करणारे आहे. गुरुपुष्य योगाला गुरुपुष्य नक्षत्र योग, गुरुपुष्य अमृत योग किंवा गुरुपुष्यामृत योग असेही संबोधले जाते. या शुभ योगात विवाह वगळता कोणतेही काम सुरू करण्यासाठी पुष्य नक्षत्र हे सर्वोत्तम ठरते. मान्यतानुसार अभिजित मुहूर्त हा नारायणाच्या सुदर्शन चक्रा इतका शक्तिशाली आहे. जेव्हा गुरुवारी पुष्य नक्षत्र तयार होतं तेव्हा त्याला गुरुपुष्यामृत योग म्हणतात. यावर्षी हा योग सव्वीस सप्टेंबरला तयार होणार आहे. या दिवशी गुरुपुष्यामृत योग सकाळी अकरा वाजून चौतीस मिनिटांनी सुरू होईल तर संध्याकाळी सहा वाजून बारा मिनिटांपर्यंत असेल. हे नक्षत्र इतकं शुभ आहे की ह्याची पूजा देवताही करतात. गुरुग्रह हा पुष्य नक्षत्राचा अधिपती आहे. देवगुरु बृहस्पती पद, प्रतिष्ठा आणि शुभतेचे कारक ग्रह आहे. जेव्हा हे नक्षत्र गुरुवारी येतं तेव्हा गुरुपुष्यामृत योग तयार होतो. गुरुवारी श्रीहरी विष्णूंबरोबर बृहस्पती देवांची पूजा केली जाते, ज्यांना सुख, वैभव, संपत्ती प्रदान करणारे म्हटले जाते. तसेच या नक्षत्राचे स्वामी शनिदेव आहेत, म्हणून शनिदेव व बृहस्पती या दोन्ही देवांचा या नक्षत्रावर प्रभाव आहे. तसेच या दिवशी माता लक्ष्मीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. या दिवशी आपल्याला पूजा तर करायच्यात, सेवा तर करायच्यात, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी तुम्ही सोनं खरेदी नाही केलं तरीही चालेल, पण तुम्हाला घरी घेऊन यायचे सोन्यापेक्षाही मौल्यवान एक वस्तू. ही वस्तू आपल्या घरामध्ये आणल्यामुळे आपल्या घरामध्ये साक्षात माता लक्ष्मीला घेऊन येण्याएवढं आपल्याला पुण्य हे प्राप्त होणार आहे. आणि माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दारिद्र्य, गरिबी हे नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अति अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा.
गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी सकाळी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य झाले तर आवर्जून या दिवशी तुम्हाला पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे आहेत. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पा, त्याचबरोबर श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी तसेच कुबेर, बृहस्पती यांची पूजा आणि प्रार्थनाही करायची आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या, धूपदीप अगरबत्ती दाखवून आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. या दिवशी आपल्याला आवर्जून श्रीहरी विष्णूंना पिवळी फुलं, पिवळी फळं तसेच चंदन लावून घ्यायचं आहे आणि सर्वात प्रिय असणारी त्यांना तुळस जी आहे ती आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला श्रीहरी विष्णूंच्या चरणावर अर्पण करायचे. तुम्हाला जेवढं जास्त ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करता येईल तेवढा करायचा आहे. तसेच या दिवशी तुम्हाला विष्णू चालिसाचं, कनकधारा स्तोत्राचं, त्याचबरोबर विष्णू सहस्त्रनामाचं पठणसुद्धा करायचं आहे. तसेच तुम्हाला या दिवशी गुरुमंत्र आणि आपल्या इष्टदेवाचं नामस्मरणसुद्धा करायचं आहे. ह्या सर्व सेवा करून झाल्यानंतर जी सगळ्यात पहिली वस्तू आपल्याला आपल्या घरी घेऊन यायची आहे ती म्हणजे हळद. हळद ही श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे, त्याचबरोबर माता लक्ष्मीला देखील अतिशय प्रिय आहे. अगदी दहा रुपयाची का होईना तुम्हाला हळद जी आहे ती गुरुपुष्यामृत योगामध्ये आपल्या घरी घेऊन यायची. ही हळद आपल्या घरी आणल्यामुळे साक्षात माता लक्ष्मीला आपल्या घरी आणल्या एवढं आपल्याला पुण्य हे प्राप्त होणार आहे आणि ह्या हळदीमुळे आपला गुरुग्रह जो आहे तो मजबूत होतो, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जी आर्थिक समस्या आहे त्यापासून आपल्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. दुसरी वस्तू जी आपल्याला गुरुपुष्यामृत योगामध्ये आपल्या घरी घेऊन यायचं आहे ते म्हणजे लक्ष्मी यंत्र. तुम्ही सोनं किंवा चांदी खरेदी नाही केली तरीही चालणार आहे, पण तुम्ही या दिवशी आवर्जून लक्ष्मी यंत्र खरेदी करून आपल्या घरी घेऊन या. हे लक्ष्मी यंत्र आपल्या घरी आणल्यानंतर आपल्याला हे आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. लक्ष्मी यंत्र आपल्या तिजोरीमध्ये ठेवल्यामुळे आपल्या घराची तिजोरी कधीही रिकामी राहत नाही, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारं दारिद्र्य हे नष्ट होण्यामध्ये मदतही मिळत असते. तिसरी सोन्यापेक्षा मौल्यवान वस्तू जी आपल्याला गुरुपुष्यामृत योगामध्ये आपल्या घरी घेऊन यायचे ते म्हणजे कवड्या. कवड्या ह्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. ह्या कवड्या आपल्या घरी आणल्यानंतर त्यांची पूजाही करायची आणि पूजा केल्यानंतर ह्या कवड्या ज्या आहेत त्या आपल्याला लाल कपड्यामध्ये बांधून आपल्या तिजोरीमध्ये ठेवायच्या. तिजोरीमध्ये ह्या कवड्या ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये कायम धन येण्याचे मार्ग हे मोकळे होतात. त्याचबरोबर आपल्या घरावर विशेष माता लक्ष्मीची कृपाही होत असते. चौथी वस्तू म्हणजे हत्ती. घरामध्ये हत्ती ठेवणं अतिशय शुभ मानलं जातं. जर तुम्ही गुरुपुष्यामृत योगामध्ये हत्ती तुमच्या घरी विकत घेऊन आले तर तुमच्या घरामध्ये, तुमच्या जीवनामध्ये कधी समृद्धीची कमतरता होणार नाही.
पैशाची कमतरता कधीही आपल्याला भासत नाही. पुढची वस्तू म्हणजे एकाक्षी नारळ. एकाक्षी नारळाला माता लक्ष्मीचं स्वरूप म्हटलं जातं. जर तुम्हाला गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी एकाक्षी नारळ भेटला तर आवर्जून घरी घेऊन या. हा नारळाची पूजा केल्यानंतर तो जर आपण आपल्या तिजोरीमध्ये ठेवलं तर आपल्या घरामध्ये चौबाजूने धन हे यायला लागतं. आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीची कृपाही होत असते. आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होत असते. तसेच जर तुमच्या घरी तुळस नसेल तर गुरुपुष्यामृत योगामध्ये आवर्जून तुमच्या घरी तुळस घेऊन या. ही तुळस तुमच्या घरी आणल्यामुळे साक्षात माता लक्ष्मीला तुमच्या घरी आणल्या एवढं तुम्हाला पुण्य हे प्राप्त होणार आहे, ज्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये कधी धनधान्याची कमतरता राहणार नाही. तसेच आपल्यावर आणि आपल्या घरावर कायम श्रीहरी विष्णूंची सुद्धा कृपाही होत असते. पुढची वस्तू सोन्यापेक्षाही मौल्यवान आहे, ती म्हणजे हरभऱ्याची डाळ. हरभऱ्याची डाळसुद्धा पिवळी असते आणि पिवळ्या वस्तू ह्या श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे. तर तुम्ही अगदी दहा रुपयाची काही ना हो, तुम्ही हरभऱ्याची डाळ जी आहे ती तुमच्या घरी घेऊन यायची आहे आणि ती तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या श्रीहरी विष्णूंसमोर तुम्हाला ठेवायची. काही वेळाकरता ती डाळ तिथे ठेवायची आणि त्यानंतर तुम्ही ती स्वयंपाकघरामध्ये वापरू शकतात. ही वस्तूसुद्धा तुमच्या घरी आणल्यामुळे तुमच्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता राहत नाही. तर ह्या काही वस्तू आहेत ज्या आवर्जून आपल्याला गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपल्या घरी घेऊन यायच्या. ह्या वस्तू आपल्या घरी आणल्यामुळे साक्षात माता लक्ष्मीची आपल्यावर कृपाही होणार आहे आणि तिच्या कृपेने आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दारिद्र्य आहे, दोष आहेत, संकट आहेत, विघ्न आहेत हे दूर होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तुम्ही सोनं नाही घेतलं, चांदी नाही घेतलं तरीही चालेल, पण आवर्जून ह्या सर्व वस्तू तुमच्या घरी घेऊन या. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.